श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पार्श्वभूमीवर यंदा पुण्यात एक अनोखी व सामाजिक उपक्रमानं नटलेली दहीहंडी पाहायला मिळाली. जेधे सोशल वेलफेअर फाउंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार पेठेतील जेधे मॅन्शन पंचमुखी मारुती मंदिर परिसरात अभिनव बालगोपाल सायकल दहीहंडीचं आयोजन करण्यात आले. या दहीहंडी उत्सवाच्या वतीनं गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आली. यावेळी तब्बल दोनशे विद्यार्थ्यांना सायकल मिळाली असून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या दहीहंडी उत्सवाला उद्योगपती पुनीत बालन उपस्थित होते. पत्रकारांनी गणेश विसर्जनच्या पार्श्वभूमीवर दोन गट तयार होत असल्याच्या चर्चेबाबत त्यांना विचारले तेव्हा मला वाटत नाही की कोणताही गट आहेत, सर्व गणपती एक समान आहेत, आपण सर्वजण मिळून चर्चा करून यावर तोडगा काढू असं त्यांनी सांगितलंय. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरी होते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला आनंद आहे. आता इकडचे इकडचेच उपक्रम बघा, फक्त पारंपरिक नाही पण याच्यातून सामाजिक भान ठेवून ही दहीहंडी साजरी झाली. आज वेल वेला भोर तालुका इथे पाहिलं तर दोनशे मुलांना, गरजू विद्यार्थ्यांना आपण सायकल वाटप केलं आहे, जेधे फाउंडेशन असेल किंवा इंद्राणी बालन फाउंडेशन त्यांच्या माध्यमातून. आणि संध्याकाळी साडेतीन वाजतापासून लाल महल चौक इथे ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी तर होणारच आहे, मागच्या वर्षीपासून होतीये. पंचवीस मंडळ सव्वीस मंडळ एकत्र येऊन दहीहंडी करत आहे, पण ह्या वर्षी वेगळं आहे. ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी आणि डीजे मुक्त दहीहंडी होणार आहे, ज्याच्यात ढोल ताशा असेल, प्रभात बँड असेल, उज्जैनचं महाकाल चं थीम असेल आणि संध्याकाळी बँजो ह्या यांच्या वाद्यावर पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरा होईल.
पुण्यात एकूण किती ठिकाणी दहीहंडी होणार आहे पारंपरिक?
आता बघा, दोन ठिकाणी तर मला माहिती आहे की कारण आम्हीच ऑर्गनाईज केले आणि आमचं अपेक्षा अशीच आहे की दरवर्षी लोकांनी पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरा करावी.
पुण्यात गणपती विसर्जनामध्ये दोन गट निर्माण होत आहेत, त्याबद्दल काय सांगाल साहेब?
नाही, दोन गट काही निर्माण होत नाहीये.
कोण सकाळी लवकर सातच्या अगोदर पण.
हे बघा, मी एकच सांगेल, सर्व गणेश मंडळ किंवा सर्व गणपती हे मानाचे आहेत. हे क्रमांक हे फक्त व्यवस्थेचा भाग आहे, पण सर्व गणपती हे मानाचेच आहेत. आम्ही सगळेजण एकत्र बसून याच्यावरून तोडगा काढू.
सर, आपण भाषणात उल्लेख केला की ही जी प- पथकाची मुलं आहेत ही कुठे ड्रग्ज घेत नाहीत किंवा पब्समध्ये जात नाहीत, नेमकं काय ते?
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पुण्याची कल्चर पाहिली तर सध्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की हे सगळे वळण झाले की आज यंग जी तरुणाई आहे ती पबकडे आकर्षित आहे. पबमध्ये काय काय गोष्टी होतात सगळ्यांनाच माहिती, सांगायची गरज नाही. पण आज पुण्यात तुम्ही विचारलं तर सत्तावीस हजार हे रजिस्टर्ड ढोल ताशा वादक आहेत, मुली असतील मुलं असतील, हे सत्तावीस हजार आहेत. हे एक महिना एक महिना पन्नास दिवस आधीपासून हे प्रॅक्टिसला लागतात, ढोल ताशाच्या नादीला लागतात आणि बाप्पाच्या चरणी चांगल्या सेवा देतात. आणि त्यांचं जे व्यसन त्यांना लागलं आहे ते चांगलं व्यसन आहे की ढोल ताशा वाजण्याचं व्यसन आहे, असं माझं म्हणणं आहे.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.